बुधगावमध्ये पत्रा उचकटून घरात घुसून कोयत्याचा धाक दाखवून सोन्याचे मंगळसूत्र आणि रोख रक्कम चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी सुलताना मुनीर शिकलगार वय चाळीस यांनी अज्ञाताविरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी या कुटुंबासोबत बुधगावमध्ये सातगाव पाणी पुरवठा स्कीमजवळ पत्र्याच्या शेडमध्ये राहण्यास आहेत. बुधवारी सहा ऑगस्ट रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी घरात गाढ झोपेत असताना पंचवीस ते तीस वयोगटातील पॅन्ट आणि शर्ट घातलेले अनोळखी चार इसम फिर्यादी यांच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर आले. त्यांनी मुख्य दरवाजाच्या लगतचा पत्रा कशाने तरी उचकटून आणि वाकून त्यामधून हात घालून कडी काढून घरात शिरले. कशाचा तरी आवाज आला असता फिर्यादी झोपेतून उठले असता त्या अज्ञातांनी फिर्यादींना कोयत्याचा धाक दाखवून फिर्यादी यांच्या घराच्या बाहेरील खोलीचे बेडवर ठेवलेल्या बॅगमधील सोन्याचे मंगळसूत्र आणि रोख तीन हजार आठशे रुपये असा एकूण तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे, असे फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञाताविरोधात जबरी चोरीचा गुन्हा सायंकाळी पावणे सहा वाजता दाखल केला. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून दोन साक्षीदार तपासले आहेत. तर उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलिसांना कारवाईची सूचना दिल्या आहेत.